शुभेच्छा देत महानगर प्रियदर्शनी शाळेत नवीन वर्षामध्ये आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत व उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुर पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली जर्मनी भाषा शिकण्याचा उपक्रम राबवण्यात येत आहे गुटन मॉर्गेन म्हणजे शुभ सकाळ फोयस नोस म्हणजे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा महानगरपालिकेच्या प्रियदर्शनी शाळेने नवीन वर्षामध्ये आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत व उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली जर्मनी भाषा शिकण्याचा उपक्रम सुरू केलेला आहे या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमधील भाषिक कौशल्य विकसित करण्याचा शाळेचा प्रयत्न आहे तसेच जागतिक पातळीवर उच्च माध्यमिक शिक्षणाच्या व्यवसायिकरणाच्या दृष्टीने तयार विद्यार्थ्यांना तयार करणे हे या उपक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे असे मुख्याध्यापक संजीव सोनार यांनी सांगितले नवीन शैक्षणिक धोरणानुसार व विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकास व्हावा तसेच शासनाचा जर्मनीची झालेल्या करारानुसार तिथे कौशल्यपर्ण मनुष्यबळ पुरवण्यासाठी विद्यार्थ्यांना आतापासूनच जर्मनी, आता जर्मनी भाषेचे ज्ञान दिले जात आहे हा एक पायलट प्रोजेक्ट असून सर्वच विद्यार्थ्यांचा यात समावेश करण्यात आलेला आहे यासाठी शिक्षकांना जर्मनी येथून केदार जाधव हो, म्युनिक मार्गदर्शन करत आहे प्रियदर्शनी विद्यालयात आठवड्यात दोन तास विद्यार्थी जर्मन भाषा शिकणार आहेत यासाठी ते व स्वाती डिडोरे या शिक्षिका विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेत आहेत मुख्याध्यापक संजीव सोनार यांच्या पुढाकाराने व शिक्षिका तेजस्वनी देसले व स्वाती डिडोरे यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम राबवण्यात येत आहे या उपक्रमामध्ये शाळेचे सर्व शिक्षक सहभागी झाले आहे